नमस्कार, मी SUYOG NIKAM आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भरपूर मुलांनी मला कमेंटमध्ये टाकलं आहे की काही गव्हर्नमेंट जॉब असतील किंवा काही भरती सुटणार असेल तर तुम्ही व्हिडिओ टाकत जा. तर आज आपण त्याच संबंधात एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर आजचा आपला विषय आहे त्याच संबंधित की CISF Constable Tradesman 2025 ही भरती या एप्रिल महिन्यामध्ये फॉर्म फिलअपचं चालू झालेलं आहे. तर हा आपण या संदर्भात हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये CISFमध्ये कोणकोणत्या पदं आहे, किती पदं आहेत आणि यासाठी काय काय कागदपत्र लागणार आहेत हे आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. CISF अर्थात सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स ट्रेडमन्स भरती ही सुटलेली आहे. एकूण पदे 1161 पदांसाठी भरती सुटली आहे. त्या संदर्भात आज आपण बघणार आहोत. पदांचे नाव काय काय आहेत ते आपण पुढीलप्रमाणे सांगणार आहे. कॉन्स्टेबल ट्रेडमन्समध्ये जसे की स्वच्छता, कुक, वॉशरमन, बार्बर, मोची, पेंटर, माली, प्लंबर, कार्पेंटर इत्यादी या जागा आहेत. महत्त्वाची तारीख म्हणजे अर्ज सुरू करण्याची तारीख ही एप्रिल 2025मध्ये सुरू झाली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख ही 3 एप्रिल 2025 आहे. शारीरिक चाचणी व स्टेटस ही तारीख नंतर जाहीर करण्यात येणार आहे, जी CBTची तारीख आहे ती. एकूण पदे आहेत 1161 प्लस पदे आहेत. विभाग व ट्रेडनुसार वेगवेगळ्या जागा असतात. शैक्षणिक पात्रता किमान 10वी उत्तीर्ण, संबंधित ट्रेडमध्ये अनुभव किंवा ITI प्रमाणपत्र असल्यास प्राधान्य. वयोमर्यादा काय काय आहेत? 18 ते 23 वर्षापर्यंत कुणी हा फॉर्म भरू शकतं. SC, ST, OBC, ex सर्व्हिसमनसाठी शासकीय नियमानुसार वयोमर्यादित सवलत मिळणार आहे. पगार हा 21,700 ते 69,100, म्हणजेच pay level 3 to 7th pay commission यानुसार तुम्हाला पगार हा मिळणार आहे. अतिरिक्त भत्ते व सोयी DA, HRA आणि TA हा पण तुम्हाला त्यामध्ये भेटणार आहे. डॉक्युमेंट्स हे कोणकोणते कागदपत्र लागणार आहे तुम्हाला, तर मी तुम्हाला हे सांगतो आहे. एक नंबर 10वीचं प्रमाणपत्र लागणार आहे. ओळखपत्र अर्थात आधार, पॅन किंवा वोटर ID यामधून कोणतं पण एक ओळखपत्र लागणार आहे. जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, ट्रेडमनचा अनुभव प्रमाणपत्र, ट्रेडचा अनुभव प्रमाणपत्र म्हणजे ITIचं ज्यांनी ज्यांनी ITI केलं आहे त्याचं जे प्रमाणपत्र भेटलेलं आहे ते प्रमाणपत्र इथे लागणार आहे. फोटो व स्वाक्षरी, एक फोटो लागणार आहे आणि स्वाक्षरी पण तुमची फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे. जन्मतारखेचा पुरावा, यामध्ये तुम्हाला तुमचा शाळा सोडले दाखला असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल किंवा वोटर ID असेल हे तुम्हाला लागणार आहे. निवड प्रक्रिया आपण बघणार आहोत. Selection process, शारीरिक मानक चाचणी PST, PET अर्थात शारीरिक कार्यक्षमता चाचणी, त्यानंतरनं ट्रेड टेस्ट येणार आहे. नंतरनं लिखित परीक्षा, रिटन टेस्ट किंवा OMRवर आधारित जी परीक्षा होणार आहे ती होणार आहे. यात दस्तऐवज तपासणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे होणार आहे. वैद्यकीय तपासणी अर्थात मेडिकल टेस्ट ही पण तुमची होणार आहे. लिखित परीक्षेचा अभ्यासक्रम, एक्झाम सिलेबस हा विषयानुसार गुणानुसार सामान्य ज्ञान 25 मार्काला, सामान्य बुद्धिमत्ता 25 मार्काला, संख्यात्मक अभियोग 25 मार्काला, मूलभूत इंग्रजी हिंदी 25 मार्काला असे एकूण 100 गुणांचा हा पेपर 2 तास वेळासाठी राहणार आहे. अर्ज करण्याची पद्धत ही तुम्ही CISFच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन कॉन्स्टेबल ट्रेड्समन 2025 या जागासाठी नोंदणी करू शकतात. अर्जाची फी ही सामान्य आणि OBC विद्यार्थ्यांकरता 100 रुपये आहे. SC, ST, महिला किंवा एक्स सर्व्हिसमॅन असेल तर यांना कोणत्याही प्रकारचा शुल्क नाही आहे. फॉर्म भरताना सर्व माहिती बरोबर भरा. फोटो, स्वाक्षरी व कागदपत्रे अपलोड करा. वेगवेगळ्या वेबसाईट तपासत राहा. आपण पदांची संख्या किती आहेत ते बघणार आहोत आणि पदे कोणकोणते आहे ते ट्रेड हे बघणार आहोत. तर 1 नंबरला कॉन्स्टेबल कुक आहे, त्यासाठी 493 जागा आहे. 2 नंबर कॉन्स्टेबल क्लॉबर यासाठी 9 पदे आहेत. 3 नंबर कॉन्स्टेबल टेलर यासाठी 23 पदे आहेत. बार्बर यासाठी 199 पदे आहेत. वॉशरमन यासाठी 262 पदे आहेत. स्वीपर यासाठी 152 पदे आहेत. पेंटरसाठी 2 पदे, कार्पेंटर 9 पदे, इलेक्ट्रिशियन 4 पदे, माळी 4 पदे, वेल्डर 1 पद, चार्जमॅन मेकॅनिक 1 पद, मोटार पंप अटेंडंट 2 अशा प्रकारचे पदे आहेत. लवकरात लवकर आपण हा फॉर्म भरून घ्यावा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.